गुड आफ्टरनून मित्रांनो, स्वागत आहे तुमचं J K seven five nine eight या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज वार आहे रविवार आणि तारीख आहे सात सात डिसेंबर. तर मित्रांनो, आज व्हिडिओ खूप दिवसातून येतो आहे, कारण गेले एक दोन रविवार मला जरा थोडंसं काम होतं, गावी वगैरे गेलेलो, कारण वडिलांची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे थोडंसं आपल्या व्हिडिओमध्ये हे झाला. पण आज पण सकाळी आपल्याला डॉक्टरकडे जायचं होतं आईवडिलांना दोघांना घेऊन, त्यामुळे डॉक्टरकडे गेलो आपण, तिथून आलो आणि नंतर आता व्हिडिओ बनवतो आहे. तर त्यांना डॉक्टरकडे घेऊन आलो. तर मित्रांनो, फॅमिली फर्स्ट प्रायोरिटी पाहिजे आपल्याला, जरी आपलं काम असेल वगैरे असेल तर पण गेलं पाहिजे. तर दोन आठवडे मला जमलं नाही, गावी वगैरे होतं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही बनवता आला नाही. तर आज आपण आता तीन चार वाजता आपण आलो डॉक्टरकडून, मग घरी थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर आता आपण चालू केलं आहे. ओलाचा रिचार्ज केला मित्रांनो आपण वन सहा तासाचा एकशे नऊ रुपयाचा. बघूया आता सहा तास गाडी सहा तासामध्ये किती अर्निंग होते काय देतो तुम्हाला अपडेट. तर तसं बघायला गेलं तर आता पाच वाजलेत. ओला चालू केलं, ओलाची ट्रिप का वाजत नाहीत, तर उबेर पण चालू केलं आहे, पण बघूया उबेर चांगली एका ट्रिप आली तर ॲक्सेप्ट करू, नाही तर मग ओलामध्येच काम करू आपण. तर बघूया काय जे सहा तासामध्ये जे काय हजार दीड हजार रुपये जी काय अर्निंग होईल ती तुम्हाला मी सांगेन याच्यामध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, तर देतो तुम्हाला अपडेट नंतर. व्हिडिओ कंटिन्युटी नाही आपली, रोज म्हणजे रोज राहिलं पण एकदा संडेला पण वगैरे व्हिडिओ आले नाहीत, दोन तीन व्हिडिओ, त्यामुळे आपले सबस्क्रायबर वाढत नाहीत. तर तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या ओला उबेर ड्रायव्हर लोकांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला चांगली याच्यामधून माहिती मिळेल. एर्टिगा गाडी आपण ओला उबेरला चालवतो. तर आज बघूया आता काय एखादी कोणती ट्रिप आपली चांगली एखादी ट्रिप घेऊन देतो तुम्हाला अपडेट. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नंतर. तर मित्रांनो, आता आपण आहे नेरूळमध्ये. एक दोन ट्रिप आपण कंप्लीट केलेल्या आहेत. एक कळंबोलीमध्ये उभा होतो, तिथून एक ट्रिप भेटली आपल्याला <clears throat> खारघरची, एस्कॉन टेम्पलची, कामोठ्यातून. ते खारघरला ट्रिप ड्रॉप केली आणि त्याच्यानंतर परत आपण जस्ट गाडी साईडलाच घेत होतो तोपर्यंत खारघरवरूनच आपल्याला एक नेरूळची ट्रिप मिळाली. तर आपण आता सध्या नेरूळला कस्टमरला ड्रॉप केलं आहे आणि थांबलो इथे. सात वीस झालेत मित्रांनो, दोन तास झाले. पाच लवकर ट्रिप लागली नाही आपल्याला सुरुवातीला, एक अर्धा पाऊण तास आपल्याला तिथं थांबावं लागलं याच्यामध्ये कामोठ्यामध्ये. त्याच्यानंतर मग आपल्याला ट्रिप लागली. तर दोन ट्रिप आपलं कंप्लीट झाले, सहाशे पाच रुपयाचं काम झालं आहे दोन तासामध्ये. तर तासाला तीनशे रुपयाचं ॲव्हरेजप्रमाणे काम आहे. ठीक आहे, ट्रिपचं तसा फ्लो कमी आहे मित्रांनो. मी उबर चालूच नाही केलं, कारण काय उबर चालू केलं एखादी ट्रिप, उबरला ट्रिप नव्हत्याच, चालू केलं होतं पण ट्रिपच वाजत नव्हत्या. आणि जर एखादी ट्रिप आली ॲक्सेप्ट केली तर अडीचशे रुपये आपले चार्जेस वगैरे जाणार, त्याच्यापेक्षा म्हणलं उबर नकोच आज गेला, आज फक्त ओलामध्येच करूया. तर दोन ट्रिप कंप्लीट झालेत, ट्रिप कंप्लीट झालेत, नेरूळला थांबले. बघूया आता इथून एखादी कोणती ट्रिप भेटते, देतो तुम्हाला अपडेट.
आपण आता इथून थांबून नाही तर से ग्रँड सेंट्रल मॉलकडे जाऊ, तिथून एखादी ट्रिप मिळते का सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आहे नेरूळ सानपाड्याला, सानपाड्याच्या सिग्नलला आहे. तर आपण एक नेरूळला आलेलो, नेरूळवरून सानपाड्याची एक ट्रिप आणली एक्सेलची. I think दोनशे ऐंशी रुपये काहीतरी भेटले आपल्याला त्या ट्रिपमध्ये. तर आता ती ट्रिप ड्रॉप केले, तीन ट्रिपा झाल्यात आपलं, नऊशे रुपयाचं काम झालं आहे, नऊशे एक रुपयाचं बरोबर. आणि आपण आता इथून निघतोय सीवूड मॉलकडे. तर बघूया इथं आता इथून बघत होतो ट्रिप एक वाजली शिवाजीनगरची, पण नाही आपण आता तिकडे जाणार. तर आता इथून कुठली एखादी ट्रिप मिळते देतो तुम्हाला अपडेट आणि बघूया. आता आपण चाललोय सी सीवूडला मॉलकडे, तिथून एखादी नक्की तर ट्रिप भेटेल आपल्याला. बस एखाद दुसरी ट्रिप करायची आहे ना आपल्याला, घरी जायचं. आता एक पंधराशेपर्यंत जरी काम झालं तरी बस झालं आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, देतो अपडेट तुम्हाला. आपली गाडी चालली एकोणचाळीस किलोमीटर, आठ वाजून सव्वा आठ झालेत. तर बघूया आता इथून एखादं देतो तुम्हाला अपडेट. तर मित्रांनो, बऱ्याच वेळापासून अपडेट होतो आहे. आपण होतो नेरूळला आणि एक बुकिंग केली. आज काय अशा म्हणावं अशा बुकिंग नाहीच झाल्या मित्रांनो, तसा धंदा पण नाही एक, म्हणजे असं काय एवढं सांगण्यासारखे बुकिंग नाहीच झाले आज, पण ठीक आहे. चला, मी नेरूळवरून एम टी चालू साडेआठ नऊ वाजता आलो आणि व्हिडिओ एंड करायचा होता, त्यामुळं परत खाली गाडी चालू आहे. आता गाडी लावली इथं. आणि मित्रांनो, तसं बघायला आज बाराशे रुपयाचं काम झालं, जास्त असं काही काम नाही झालं, पण काम पण जास्त नाही केलं आपण, चार पाच तासच केले. पाच तासामध्ये बाराशे, त्याच्यामध्ये आपलं हे शंभर रुपयाचा एकशे दहा रुपयाचा रिचार्जच आहे आणि सी एन जी असं मिळून एक सातशे आठशे रुपयाचं काम झालं असेल. तसं काय एवढं म्हणावं असं काम झालं नाही, पण खूप दिवस व्हिडिओ नव्हता, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आज बनवतोय. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा आपण पुढच्या रविवारी पूर्ण पूर्ण दिवस काम करणार आहोत, तर त्या एक एकदम चांगला आपण व्हिडिओ बनवू आणि मग तुम्हाला त्याच्याबद्दल हे करता येईल. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, शुभरात्री.